मित्रांनो, पत्नी आपल्या घराचे मांगल्य असते. घराचं घरपण असतं, दिव्यातली वात असते, घरातली तुळस असते, घरातली लक्ष्मी असते. पत्नीला कितीही उपमा द्या, कमीच आहेत. तिच्यामुळे घराला घरपण असतं, तिच्यामुळे घर बोलत असतं, तिच्यामुळे घर हसत असतं, तिच्यामुळे घराला सौंदर्य येतं. खरंच अजूनही समाजात अशी काही माणसं आहेत, आपण जवळून पाहतो की त्यांना पत्नीचं महत्त्वच नाही, किंमतच नाही. बारकाईने विचार करा, तिनं आपल्यासाठी तिचं घर सोडलेलं असतं. ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, ज्या बहीण भावंडांच्या प्रेमात ती लहानाची मोठी झाली, त्या भावंडांना आईवडिलांना सोडून ती नवऱ्याच्या घरी येते. आपण तिच्यासाठी एक दिवस घर सोडून बघा, कळेल काय अवस्था असते, काय वेदना असतात त्या. आणि 4 दिवस ती आपल्या घरी नसेल तर बघा तुमच्या घराची काय अवस्था असेल. घर शांत राहील, घर बोलकं नसेल, कारण ती तिची चाहूल मनाला शांत बसू देणार नाही. साधं तुमचं एखादं काम जरी बघितलं तरी ते तुम्हाला होत नाही, आणि एखादं काम होणार जरी असेल तरी त्यात तिचा थोडासा हातभार लावल्याशिवाय पूर्ण होतच नाही. जे रोजचे दिवस चाललेले असतात ना, ते तिच्यामुळे. म्हणून एका अर्धांगिनीसाठी एकदा जरूर ऐका आणि तिच्यासाठी एक विचार करा. आजची कविता आहे सर्व स्त्रियांसाठी, अर्धांगिनी. कविता कोणी लिहिली माहीत नाही, पण ज्यांनी लिहिली त्यांना सॅल्यूट करतो. चला तर मग ऐकूया अर्धांगिनी. माप ओलांडून ती लक्ष्मी म्हणून आली, तिचं घर सोडून ती या घरची झाली. माझं घर तिचं म्हणून सहज तिने सावरलं, पण माहेरच्या आठवणींचं किती हुंदकं तिने आवरलं, हे मला कधी कळलंच नाही. स्वतःची आवड, स्वतःची स्वप्ने बाजूला ठेवली, माझी स्वप्न, माझी आवड मात्र जपत गेली. तिची काही स्वप्ने असतील, तिच्याही काही आवडी असतील, हे मी कधी विचारलंच नाही. नवीन रुचकर पदार्थ अनेकदा चाखलं, कौतुकाचं बोल मात्र मी हातचं राखलं.
कवचित काही करपलं तर लगेच नावं ठेवली, पण ते करताना तिने किती चटकं सोसलं हे मला कधी जाणवलंच नाही. मी चार पैसे कमावले, तिने दोन वाचवले, माझ्या नकळत भविष्यासाठी साठवले. मी घर चालवतो, ती घर सांभाळते. चालवण्यापेक्षा सांभाळणे कठीण असतं हे मला कधी समजलेच नाही. मी म्हणालो, मुलं मोठी झाली, मार्गी लागली. ती म्हणाली, हो चांगली निघाली, बाप्पावर गेली. आपल्या संस्कारामुळे चांगली वागू लागली, पण त्यांना घडवताना ती किती रात्र जागली हे कधी मला उमगलंच नाही, समजलंच नाही. अशीच वर्ष सरत गेली, कोणाला काय हवं नको सारं बघत गेली. अर्धांगिनी म्हणून आयुष्यभर ती अशीच सोबत राहावी, पण तिच्या ऋणांची परतफेड कशी करावी हे मला कधी जमलंच नाही, हे मला कधी जमलंच नाही. मित्रांनो, एकदा आठवा आपली पत्नी, एकदा आठवा तिचे प्रेम, एकदा आठवा तिचं कष्ट. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत हीच अर्धांगिनी आपल्या सुखी संसारासाठी धडपड करत असते. दररोज सकाळी सर्वांच्या अगोदर उठून जेवणाची पूर्वतयारी करून मुलांना उठवणे, आंघोळ घालणे, त्यांच्या शाळेची तयारी करणे, त्यातल्या त्यात पतीचा सकाळी कामावर निघेल या चिंतेने त्याचा वेळेवर डब्बा करणे, मुलांना आणि पतीला नाश्ता देणे, मग मुलांना शाळेत सोडणे, मुलांची आणि पतीची कामे झाल्यानंतर सासू सासऱ्यांची कामे हाताळणे, जसे की त्यांना लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू देणे, गोळ्या औषधी पुरवणे, हे सर्व उरकल्यानंतर घरची कामे जसे की घरचा कचरा काढणे, सर्वांचे कपडे धुणे, भांडी घासणे, अशी एक नाही अनेक कामे या लक्ष्मीला असतात. हे सर्व करत असताना 4-5 कधी वाजतात हे तिला कळतच नाही. 4-5 वाजले की चहा करून घरच्यांना देणे, की लगेचच रात्री जेवणाची तयारी करणे, असा या अर्धांगिनीचा दिनक्रम असतो. तिला साधा स्वतःकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नसतो. ही अर्धांगिनी आपल्या परिपूर्ण सुखी संसारासाठी आयुष्यभर झटत असते. म्हणून तिचे हक्काने कौतुक करा, तिला समजून घ्या, तिच्यासाठी वेळ काढून निवांत केव्हा तरी गप्पा ठोका. म्हणून मित्रांनो, तिला समजून घ्या, तिला आधार द्या, प्रेम द्या. बघा मग घर कसं हसेल, घर कसं फुलेल, घराला कशी तेज येईल.
प्रत्येक दिवस हा आनंदात आणि आत्मविश्वासात जाईल. तर मित्रांनो, श्रोत्यांनो, पत्नीच्या आयुष्यातील, तिच्या जीवनातील हा निस्वार्थ कौटुंबिक प्रवास, मेहनत याबद्दलची छोटीशी शब्दरचना मी आपल्यासमोर मांडली. माझं सादरीकरण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पत्नीबद्दल तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्या मराठीमुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स म्हणजे सूचना सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळतील. तेव्हा मी आपली रजा घेतो. तोपर्यंत स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.